राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी सन्मान, pik vima योजना, नुकसान भरपाई, कर्जमाफी, लाडकी बहीण योजना व हवामान अंदाज या सर्व बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. निवडणुकीच्या काळातील शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन आम्ही योग्य वेळ आल्यावर लवकरच पूर्ण करू, त्यामुळे शेतकऱ्यांनी हतबल होऊ नये, शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही सदैव उभे आहोत, असे अजित पवार यांनी सांगितले. कापूस खरेदीसाठी एक सप्टेंबरपासून नोंदणी सुरू होणार. प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सीसीआयचे कपास किसान ॲप सुरू. केंद्र सरकारने कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द केल्याने त्याचा परिणाम भारतातील कापूस दरावर होणार आहे. हमीभावाने कापूस विक्री करण्यासाठी सीसीआयचे एक सप्टेंबर ते तीन सप्टेंबर या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार आहे. ऑगस्टमध्ये आतापर्यंत कोसळला दीडपट पाऊस. पावसाने सरासरी ओलांडली असून मराठवाड्यातील सर्व प्रमुख धरणाच्या जलसाठ्यामध्ये झाली मोठी वाढ, तर काही ठिकाणी पाऊस जास्त पडून अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडाला सरकार पाणी पुसणार. दोन हेक्टरसाठीच आणि कमी दराने मदत मिळणार. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी जुने निकष वापरले जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना तुटपुंजी आर्थिक मदत मिळणार आहे. त्यामुळे आवळा देऊन कोवळा काढला अशी परिस्थिती शेतकऱ्यावर आली आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरला, मात्र मुंबईसह कोकण किनारपट्टीवर धोका कायम. गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने राज्यातील अनेक जिल्ह्यांना झोडपून काढले. मात्र आता पावसाचा जोर कमी झाला आहे, परंतु पुढे तीन दिवसानंतर राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस पुन्हा सक्रिय होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. गरजा होणार स्वस्त तर शोक होणार महाग. जीएसटीत झाले बदल. जीवनावश्यक वस्तू, दहा लाखाखालील कार, घरे स्वस्त होणार. कराची भार कमी करून सरकारने अठ्ठावीस टक्के जीएसटीवरून अठरा टक्के आणि बारा टक्के जीएसटीवरून पाच टक्के जीएसटीचे स्लॅब ठेवणार असल्यामुळे सर्वसामान्यांना त्याचा फायदा होणार आहे. सततच्या पावसामुळे पालेभाज्यांच्या दरामध्ये झाली वाढ. सततच्या पावसामुळे बाजारात पालेभाज्यांची आवक कमी झाली, त्यामुळे दरात वाढ झाली आहे. मेथीला तेरा रुपये, पालकाला बारा रुपये, शेपू कोथिंबीरला आठ रुपये दर मिळत आहे. बाकीच्या पालेभाज्याचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकऱ्यांना किसान सन्मानचा हप्ता जमा झाला, मात्र नमो महासन्मानचा हप्ता लटकला. पावणे दोन लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पोळ्याचा सण मदतीविनाच केला शेतकऱ्यांनी साजरा. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील महिन्यामध्ये जमा होईल असा अंदाज व्यक्त होत आहे.
कांदा साठवणुकीचे स्वप्न भंगले, भाववाढीची प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. खरीप हंगामातील कांदा बाजारामध्ये येणाऱ्या उंबरठ्यावर असतानाही कांद्याच्या भावामध्ये वाढ झालेली नाही, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये असंतोष. ई पीक पाहणी ठरतोय शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी, शेत शिवारात नेटवर्कची समस्या, तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी झाले हैराण. शासनाद्वारे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे बंधनकारक केले आहे, परंतु ई पीक पाहणीसाठी नेटवर्कच्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी हैराण झाले आहे. तुमच्या नावे दोन मतदान कार्ड नाहीत ना, चेक करा, अन्यथा तुरुंगात जाल. मतदान यादीत बनविण्यासाठी कार्यवाही लवकरच, कारण दोन वेगवेगळे वोटर I D बनवणे आता कायद्याने गुन्हा झाला आहे. बाजारात मोसंबीची आवक वाढली, वीस हजारावर भाव स्थिरावला. फळाच्या गुणवत्तेनुसार शेतकऱ्यांच्या मोसंबीला तेरा ते वीस हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. त्यामुळे मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचा यातच समाधान.